सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेच्या जुन्या इमारतीला 34 वर्ष झाली होती. सुसज्ज इमारत नसल्याने सोयीसुविधा देण्यास अडचणी येत होत्या. त्यामुळे सांगली मिरज रोडला नवीन इमारत बांधण्यात आलेली आहे. या इमारतीचे उद्घाटन सोमवार दिनांक 21 रोजी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष विनायक शिंदे यांनी दिली आहे. ते म्हणाले, सांगली जिल्हा शिक्षक बँकेची स्थापना 1952 साली एका पत्र्याच्या खोलीत करण्यात आली होती. त्यानंतर 50 कोटी ठेवींचा व्यवसाय झाल्यानंतर 1990 साली इमारत बांधली होती. 34 वर्ष या इमारतीमधून कारभार सुरू होता. आता ठेवी 500 कोटींच्या घरात गेलेल्या आहेत. पूर्वी बँकेत 20 कर्मचारी होते, ते आता 175 झालेले आहेत. लॉकर, डेटा सेंटर, पार्किंग आदी सुविधा बँकेकडून दिल्या जात आहे. शिवाय पूरपट्ट्या देखील इमारत होती, त्यामुळे सुसज्ज इमारत आवश्यक होती. स्वाभिमानी प्राथमिक शिक्षण मंडळ सत्तेत आल्यानंतर नवीन इमारत बांधण्याचा निर्णय घेण्यात आला. इमारत निधीसाठी तरतूद करण्यात आली. त्यासाठी सांगली मिरज रोडवरील सैनिक नगर येथे 2 कोटी 11 लाख रुपयांमध्ये 5 गुंठे जागा खरेदी करण्यात आली. 31 जानेवारी 2024ला इमारत बांधणीचा शुभारंभ करण्यात आला. अवघ्या 1.5 वर्षात म्हणजे दिनांक 21 जुलै 2025ला इमारतीचे काम पूर्ण होत आहे. 5 मजली इमारत असून 13,500 स्क्वेअर फूट बांधकाम आहे आणि यासाठी 3 कोटी 64 लाख रुपये बांधकाम खर्च आलेला असून इमारत फंडमधून त्याची तरतूद केली होती. या इमारतीचे उद्घाटन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला आमदार इद्रिस नाईकवाडी, आमदार सुधीर गाडगीळ, शिक्षक संघाचे नेते संभाजी थोरात, माजी आमदार भगवानराव साळुंखे, जिल्हा उपनिबंधक सुनील चव्हाण, शिक्षक संघाचे राज्याचे अध्यक्ष बाळासाहेब मारणे, मुश्ताक पटेल, वितेश खांडेकर, धैर्यशील पाटील, अंकुश काळे, सदाशिव मोहिते आदी उपस्थित राहणार असल्याचं विनायक शिंदे यांनी म्हटलेलं आहे. यावेळी बँकेचे सर्व संचालक मंडळ उपस्थित होते.
सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या नूतन इमारतीचं उद्घाटन 21 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 5:15 वाजता या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री सन्माननीय हसन मुश्रीफ साहेब यांच्या शुभ हस्ते व या महाराष्ट्राचे विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नायकवडी साहेब तसेच या सांगली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सन्माननीय सुधीरदादा गाडगीळ साहेब, आमच्या राज्याचे नेते संभाजीराव थोरात, माजी आमदार भगवानराव साळुंके आप्पा, इतर मान्यवर, 12 संघटनांचे सर्व पदाधिकारी, बँकेचे व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ आणि पार्लमेंटरी बोर्डाचे सर्व सदस्य, स्वाभिमानी प्राथमिक शिक्षक मंडळाचे सर्व पदाधिकारी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बँकेच्या नूतन भव्य दिव्य अशा इमारतीचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी बँकेच्या कार्यक्षेत्रातील सर्व सभासद बंधू भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं मी बँकेच्या चेअरमन या नात्यानं सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो. तसेच ह्या बँकेला नवीन इमारत एक देखणी जिल्ह्याच्या लौकिकात भर पडेल अशी देखणी इमारत बांधण्याचा आमचा सर्व संचालक मंडळाचा मानस होता. आज 1990 साली बँकेचा एकूण व्यवसाय 50 कोटीच्या आसपास होता आणि सभासद संख्याही त्यावेळेला कमी होती. बँकेच्या कर्मचाऱ्यांची संख्याही एक 20-25च्या घरात होती. त्यावेळेला बँकेला 1990 साली जी इमारत बांधली ती आज बँकेच्या एकूण व्यवसायाची व्याप्ती पाहता, कर्मचाऱ्यांची संख्या पाहता आणि RBIच्या धोरणाप्रमाणे ज्या ऑनलाईन सुविधा उपलब्ध करण्यासाठी ज्या काय गोष्टी तांत्रिक गोष्टी आवश्यक असतात त्या सगळ्या गोष्टींचा विचार करता त्या त्या सोयी सुविधा आत्ता सध्या असणाऱ्या बँकेमध्ये देणं शक्य नव्हतं म्हणून, आणि शिवाय ती इमारत पूरपट्ट्यात होती, रहदारीच्या रस्त्यावर असल्यामुळं सभासदांना येताना एखादी टू व्हीलर सुद्धा लावण्याची व्यवस्था त्या बँकेपुढे पार्किंगची नसल्यामुळं आपण या बँकेला एक चांगली सुसज्ज इमारत बांधण्याचा संचालक मंडळानं धाडस केलं आणि ते आज 31 जानेवारी 2024 साली बँकेच्या या इमारतीचं भूमिपूजन केलं आणि आज 21 जुलै 2025 रोजी आज बँकेचं उद्घाटन होतंय. ही जिल्ह्यातल्या तमाम शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं, स्वाभिमानी प्राथमिक शिक्षक मंडळाच्या वतीनं आणि संचालक मंडळाच्या वतीनं मला या गोष्टीचा अभिमान आहे. या बँकेच्या कार्यक्षेत्रामध्ये 4 जिल्ह्याचं जवळजवळ कार्यक्षेत्र आहे. या 4 जिल्ह्यातल्या कार्यक्षेत्रामधला कोणताही एखादा सभासद बंधू भगिनी या बँकेमध्ये कधी कामानिमित्त आला तरी या बँकेमध्ये त्यांना चांगल्या पद्धतीची राहण्याची सुविधा सुद्धा आपण या बँकेमध्ये तयार केलेली आहे आणि पार्किंगची सुसज्ज व्यवस्था केलेली आहे. आणि बँक ही SANGLI जिल्ह्यातल्या प्रशासकीय कार्यालयाचं जे केंद्र आहे अशा केंद्रबिंदूच्या ठिकाणी विजयनगर या चौकामध्ये आपण देखणी सुसज्ज इमारत बांधली आणि या इमारतीच्या उद्घाटनासाठी जिल्ह्यातल्या तमाम सभासद बंधू भगिनींनी लाभ घ्यावा, उपस्थित राहावा अशी मी विनंती करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.